sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी पडणाऱ्या उमेदवारासाठी न जाणे योग्य अशी भूमिका अमित शहा यांनी घेतली असल्याची टीका खासदार Vinayak Raut यांनी करत देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरनाम्यावर केलेल्या या टीकेसंदर्भात बोलताना देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा नाईलाजाने बोलावं लागलं असे सांगत उद्धवजींच्या काळात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळालेली थेट कर्जमाफी तर नैसर्गिक आपत्तीत गेम डाउनलोड केलेली आर्थिक मदत याबाबत देवेंद्र फडणवीस यांना विसर पडला आहे. उद्धवजींनी आपल्या काळात महाराष्ट्रात 5 वैद्यकीय शासकीय महाविद्यालय मंजूर केली, तर ज्या नारायण राणे यांचा प्रचार करत होते त्यांनी स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय आणले अशी टीका करत देवेंद्र फडणवीस यांनी मी विचारलेल्या त्या 2 प्रश्नांची उत्तरं का दिली नाही असा प्रतिप्रश्न खासदार Vinayak Raut यांनी उपस्थित केला. यावेळी खासदार Vinayak Raut नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
आजपर्यंत नाही नाही म्हटलं तरी 126वी माझी आजची सभा आहे पहिली, आणि त्यामुळे ह्या सभांच्या माध्यमातून, त्या संपर्क मिटिंगच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पुन्हा एकदा जातो आणि त्यांचे विचार ऐकून घेतो, माझे विचार सांगतो आणि मी मतदानावर मशाल रूपी मतदान करा अशा पद्धतीचे आशीर्वाद तुम्ही द्या अशी मी मागणी करतो. पण जबरदस्त प्रतिसाद आहे, उत्साह सुद्धा दांडगा आहे आणि खरं म्हणजे इंडिया आघाडीचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते एकजुटीने एक दिलाने ह्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांना नाईलाजाने कालच्या सभेमध्ये ते बोलावं लागलंय. पण दुसरं आता तुम्ही लक्षात घ्यावंच लागेल की देशाचे गृहमंत्री अमित शहा हे 24ला येणार होते, त्यांनी तो दौरा रद्द केला, कारण ह्या पडणाऱ्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये जाण्यापेक्षा न जाणं बरं हे त्यांनी स्वीकारलं. देवेंद्र फडणवीस उद्धवजी ठाकरेंच्या वचननाम्यावर टीका करत असताना उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेली थेट कर्जमुक्ती, कोकणामधल्या कोकणवासियांना SDRF NDRFच्या नियम डावलून त्याच्यापेक्षा जास्त दिलेली आर्थिक मदत तोक्ते आणि निसर्ग चक्रीवादळामध्ये, ह्याच्याबाबत त्यांना विसर पडला असेल. आज sindhudurg सारख्या जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणणं हे साधी गोष्ट नाहीये. एक नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशी 5 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजींनी आणली आणि ज्या नारायण राणेंचा तुम्ही प्रचार करत होता त्यांनी स्वतःच वैद्यकीय महाविद्यालय आणलं. पण त्याही पुढे जाऊन देवेंद्र फडणवीसांना मी एक प्रश्न विचारला होता, 2 प्रश्नाची उत्तर मागितली होती की गव्हर्नमेंट कॅथ लॅब जी गव्हर्नमेंटकडून आम्ही मंजूर करून घेतली होती या sindhudurg जिल्ह्यासाठी, ती कॅथ लॅब केवळ आणि केवळ नारायण राणेंच्या हॉस्पिटलमधली कॅथ लॅब चालू राहिली पाहिजे म्हणून शासकीय कॅथ लॅब तुम्ही सोलापूरला पाठवण्याचं पाप ज्याने केलं त्याला जाब का नाही विचारला? ह्या कोकणामध्ये कोणत्याही कोकणवासियांनी ग्रामपंचायतींनी मागणी न करताना सुद्धा तुम्ही सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून कोकण भूमी हडप का करताय ह्याची उत्तरं नाही दिले त्यांनी. नारायण राणेंनी 99 सालापासून कोकणचा मी कॅलिफोर्निया करणार, कॅलिफोर्निया करणार असं सांगायला सुरुवात केली, पण त्याच्या उलट ह्या कोकणला भकास करण्याचं काम नारायण राणेंनी केलेलं आहे. कॅलिफोर्निया करायचं तो सोडा, तो या जिल्ह्यातली भूमी हडप प्रकल्पाच्या नावाखाली जमीन हडप करण्याचं जेवढं तुम्ही काम केलं आहे, ती जमीन जरी तुम्ही मोकळी करून लोकांना दिलात तर खूप काय केल्यासारखं होईल. आणि त्या खासदार कशाला, आता तुम्ही केंद्रामध्ये या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळातले तुम्ही मंत्री आहात हे तुम्ही विसरलात, आणि ज्या खात्याचे मंत्री आहेत ते खातं MSME ह्या 80 कोटी लोकांच्या हिताचं आहे हे सुद्धा त्यांना आठवत नाही. आणि तुम्ही कॅलिफोर्निया करण्याची भाषा काय करता, तर स्वतःच्या मंत्रिमंडळाचा अर्थ तुम्हाला कळला नाही ते तुम्ही या कोकणला काय तुम्ही भाग्य मिळवून देणार? मोदींना मत म्हणजे महागाईला मत, मोदींना मत म्हणजे बेरोजगारीला मत, मोदींना मत म्हणजे हुकुमशाहीला मत, मोदींना मत म्हणजे देशाची फाळणी करायला निघालेल्या दुसऱ्या हुकमी राजवटीचा हा हे मत असेल, हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. माझ्या प्रचाराचा तिसरा आणि शेवटचा टप्पा सुरू झालेला आहे. दररोज 4 ते 5 जिल्हा परिषदेच्या मीटिंग आम्ही घेतो, लोकांपर्यंत जातो, उन्हातान्हामध्ये फिरतो, रखरखत्या उन्हाची पर्वा न करता फिरतोय. 10 ते रात्री 2 पर्यंत हा माझा कामाचा वर्किंग आवर आहे आणि म्हणून या प्रचारामध्ये आमचे स्थानिक इंडिया आघाडीचे सगळे नेते सहभागी झालेले आहेत. माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या पण सभा आहेतच. इतर आघाडीच्या नेत्यांच्या अजून तारखा मिळालेल्या नाहीत, त्या मिळाल्या की सांगू तुम्हाला. रत्नागिरीकरांनी सुद्धा ठरवलेलं आहे ही म्हणजे खुनसी बॅग आपल्या जिल्ह्यामध्ये नको आहे, पण त्यांना वेशीच्या बाहेर रोखायचं त्यांनी ठरवलेलं आहे.